नमस्कार मित्रांनो, विचार करायला लावणारे विचार नक्की ऐका, आयुष्य सुंदर होईल. सोपं नाही या जगात प्रामाणिक व मनमोकळेपणाने जगणं, कारण लोक पाठिंबा कमी देतात पण बदनामी मात्र जास्त करतात. मनासारखं घडायला भाग्य लागतं आणि जे आहे ते मनासारखं आहे हे समजायला ज्ञान लागतं. आत्मविश्वास हे एक प्रभावी अंजन आहे. हे ज्याच्या डोळ्यात लकाकत असेल त्याला कसल्याही काळोख्यातून अचूक मार्ग दिसतो. आयुष्यातला खरा आनंद भावनेच्या ओलाव्यात असतो. परिस्थितीशी झगडून पुढे आलेली माणसं नेहमी जपली पाहिजेत, कारण जीवनाचे तत्त्वज्ञान ही माणसं फक्त शिकलेली नसतात तर जगलेलीही असतात. कडकडून भूक लागली की चटणी भाकरी पुरेशी असते आणि भरल्या पोटी पंचपक्वानही नकोसं होतं. तेव्हा योग्य वेळी जे मिळतं तेच आपलं. कुणा वाचून कुणाचे काय अडत नाही हे जरी खरे असले तरी कोण कधी उपयोगी पडेल हे सांगता येत नाही. आयुष्यात कितीही मोठे झालात तरी छोट्यांना कधी विसरू नका, कारण जिथे सुईचे काम असते तिथे तलवार कधीच चालत नाही. बळ आल्यावर प्रत्येक पाखरानं आभाळात जरूर उडावं, पण ज्या घरट्याने आपल्याला ऊब दिली ते घरटं कधीही विसरू नये. अपयशाच्या कठीण खडकाखालीच यशाच्या पाण्याचा झरा असतो. अपयशाने खचू नका, अधिक जिद्दी व्हा. आयुष्यामध्ये जितकं तुमचं स्वप्न मोठं, जितकं तुमचं यश मोठं, तितकंच तुम्हाला मोठ्या अडचणीला सामोरे जावं लागतं. ज्याचे जसे चरित्र असते त्याचे तसेच मित्र असतात. शुद्धता तर विचारांमध्ये असते. माणूस कुठे पवित्र असतो? फुलात सुद्धा किडे असतात, दगडात सुद्धा हिरे असतात. वाईट सोडून चांगले बघा, माणसात सुद्धा देव दिसेल. आपल्या आयुष्याची ट्रेन रुळावर आणणं आणि शेवटपर्यंत रुळावर ठेवणं हे आपल्याच हातात आहे. ट्रेन एकदा का रुळावरून घसरली की अपघात होतं, तसं आपलं आयुष्यही रुळावरून घसरू देऊ नका. तुमच्या आयुष्याची ट्रेन शेवटपर्यंत रुळावरच असू द्या, तरच पुढील प्रवास सुखकर होईल. सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाही, तर काही जण आपल्याकडे बोट दाखवतील, हेही स्वीकारावं लागतं.
सहनशीलता आणि हास्य हे यशस्वी व्यक्तीचे दोन महत्त्वाचे गुण आहेत, कारण हास्य हे त्याचे प्रश्न दिसू देत नाही, तर सहनशीलता हे त्याचे प्रश्न निर्माणच करत नाही. माणसाने सोनं व्हावं की सोन्यासारखं व्हावं असं आपण नेहमी म्हणतो, परंतु सोन्याचा तसा उपयोग काय तिजोरीपुरता किंवा एखादी गरज भागवणं बस एवढंच ना. परंतु माणसाने आयुष्यात काही व्हायचं असेल तर परिसासारखं व्हावं, जिथं जावं तिथं सोनं करून यावं. जो दुसऱ्यांना मान देतो मुळात तोच स्वतः सन्माननीय असतो, कारण माणूस दुसऱ्यांना तेच देऊ शकतो जे त्याच्याजवळ असतं. मनाचा मोठेपणा हा गुण आहे जो पदाने नव्हे तर संस्काराने प्राप्त होतो. या सुंदर अशा जीवनाला आणखी सुंदर बनवण्यासाठी सुंदर विचारांची शिदोरी महत्त्वाची असते. तीच पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.